पोहरादेवी दिंडी यात्रेकरूंना श्यामसिंह ठाकूर यांच्याकडून महाप्रसादाचा वाटप. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य, युवा नेतृत्व, मनमिळाऊ, सर्वांना सोबत घेऊन चालणारे श्यामसिंह ठाकूर हे मागील अनेक वर्षापासून बंजारा समाजाची काशी असलेले पोहरादेवी येथे जाणाऱ्या भाविक भक्तांना, दिंडींना दरवर्षीच महाप्रसादाचा आयोजन करत असतात. त्यांनी त्यांच्या निवासस्थानावर पोहरादेवी बंजारा समाजाची काशी असणाऱ्या भाविक भक्तांचे दरवर्षीप्रमाणे दिंडीचे स्वागत आरती करून महाप्रसाद देत केले. त्यावेळेस अनसिंगचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय चौबे सोबत नंदू भाऊ भडके हजर होते. यावेळी अनसिंग परिसरातील भाविक भक्त व गावकरी मंडळी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून पालखीच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला.